पण गोंदियाची दुर्दशा पाहून आम- आम्हाला नक्की असं वाटते की इथे चांगला प्रशासन देणारा व्यक्ती आणि पक्ष इथे सत्तेवर असला पाहिजे. आता जे काही स- सगळी जे प्रभाग आहे ते सगळ्या जागा आम्ही लढवणार आणि नगराध्यक्षांची पण जी जागा आहे ते आम्हीच लढवणार आणि की आम्ही स्वबळावर लढणार आणि महायुतीचा धर्म सुद्धा आम्ही पाळणार. एक ट्रेंड झालेला आहे राजकारणामध्ये की पैसे दिले, पैसे खर्च केले तर आम्ही निवडूनच येणार, अशा नसते. एखादा
भाजपची सत्ता होती आणि शहराची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे, तर अशा वेळेला आपण राष्ट्रवादीचे कुठले मुद्दे घेऊन आपण शहरात ही निवडणूक लढतो या वेळेला?
बघा, गोंदिया नगर परिषदच्या मी स्वतः सात वर्ष अध्यक्षाचं पद मी राहिलेलो आहो. माझे वडील पंचवीस वर्ष नगरपालिकाचे अध्यक्ष गोंदियाचे होते आणि म्हणून आम्हाला गोंदिया शहराची काळजी वाटते. आम्हाला वाटते की गोंदियाचा विकास उत्तम रीतीनं झाला पाहिजे आणि गोंदिया जे आज अवस्थेमध्ये आहे आणि आता सध्या कोणाला दोष काय द्यायचा, चार वर्षापासून ते आता ऍडमिनिस्ट्रेटरच्या काळात राहिलेला आहे. पण गोंदियाची दुर्दशा पाहून आम- आम्हाला नक्की असं वाटते की इथे चांगला प्रशासन देणारा व्यक्ती आणि पक्ष इथे सत्तेवर असला पाहिजे आणि तो आम्हाला वाटते की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. आता जे काही स- सगळी जे प्रभाग आहे ते सगळ्या जागा आम्ही लढवणार आणि नगराध्यक्षांची पण जी जागा आहे ते आम्हीच लढवणार आणि ते ठीक आहे. आम्ही अ, आमच्या पद्धतीनं आमच्या पक्ष अ, एक अ, चांगल्या रीतीनं इथे सगळ्या इलेक्शन गोंदिया भंडारा जिल्ह्याच्या लढायला आम्ही तयार आहोत आणि आम्ही आमची क्षमता पण आहे. आणि अ, गोंदिया आणि भंडाराच्या लोकांना प्रफुल्ल पटेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल काही जास्त सांगण्याची गरज नाही. हे प्रत्येक पक्षामध्ये चर्चा शेवटच्या क्षणापर्यंत असते, कारण इच्छुक अनेक असतात आणि समन्वय घडवून आणणंही महत्वाचं असते. सोबत फक्त नगराध्यक्षांचा तो इश्यू नसते, ते तर आहेच, पण सोबत प्रभागामध्येही उमेदवार त्याप्रमाणे द्यावा लागते. ही मोठी प्रक्रिया आहे आणि अजून उद्याच्या शेवटचा दिवस आहे. मी आज इथे गोंदिया आणि काल भंडारालाही होतो आणि त्यामुळे आता दोन्ही जिल्ह्याचे आमचे सगळे उमेदवार आज संध्याकाळपर्यंत आम्ही फायनल करून जाहीर करणार.
काय सांगाल, गोंदिया नगर परिषद निवडणुका आणि भंडारा जिल्ह्यातही निवडणुका सुरू झालेल्या आहे, युती संदर्भात आपण काय सांगणार पहिले?
गोंदिया भंडारा जिल्ह्याची या नगरपालिका नगरपंचायतच्या निवडणुका आम्ही राष्ट्रवादी म्हणून जवळपास लढायचा ठरवलेलं आहे. एखाद्या ठिकाणी शक्यता आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, पण अजून ते अधिकृतपणे आम्ही आज ठरवणार आहोत. पण एक गोष्ट नक्की आहे की आम्ही स्वबळावर लढणार आणि महायुतीचा धर्म सुद्धा आम्ही पाळणार, कारण राज्य आणि देशामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये काम करत असताना जे काही या निवडणुकीमध्ये निकाल जसा लागेल त्याच्यानंतरही आम्ही आमचे मित्र पक्ष आहे त्यांच्याबरोबर कसं म्हणजे जुळवता येईल याच्याही आम्ही लक्ष घालणार आहोत, काळजी घेणार. असं आहे की मी भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या प्रत्येक नेत्यांना किंवा जवळपास सगळ्या कार्यकर्त्यांना चांगल्या रीतीने ओळखतो आणि काही लोक आता निवडणुका येतात तेव्हा अनेक लोक आपापल्या पद्धतीनं भाष्य करत असतात, काही स्टेटमेंट असे देतात की आम्ही आहो, पैसे आहे वगैरे आहे. काही व्यक्तिगत कोणाच्या बद्दल नाही, पण जे लोक अशा इशारा करून उमेदवारांच्याकडे जातात किंवा लोकांना असा म्हणजे सांगण्याचा प्रयत्न करतात, त्यांना इशारा कुठेतरी केला पाहिजे की सगळं पैशाच्या मुळेच काय होत नाही. लोकप्रियता आहे, जनसामान्यांच्या वर्षोनवर्ष जे सेवा आणि तपस्या असते त्याच्या मागे लोक उभे असतात. नुसते आता कसं आहे की मी व्यक्तिगत कोणाच्या म्हणत नाही, पण एक ट्रेंड झालेला आहे राजकारणामध्ये की पैसे दिले, पैसे खर्च केले तर आम्ही निवडूनच येणार, अशा नसते. एखादा अपवाद सोडून जनता पण फार म्हणजे पैशाच्या आमिषमध्ये न पडता ते योग्य निर्णय करत असतात, असा मी इशारा काल सूचक इशारा केला. उत्तम तिरोडाची स्थिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षासाठी उत्तम आहे.
किती जागा निवडून येतील त्या ठिकाणी वीस पैकी आपल्या नगरसेवकांच्या?
मेजॉरिटी पाहिजे, उत्तम म्हणजे मेजॉरिटी जिंकणं, ते आम्हाला नक्की वाटतं की आम्ही जिंकू.